एक वेळ अशी आली की छत्रपती शिवाजी महाराज आपल्या साम्राज्याच्या वर्धनासाठी अनेक शत्रूचा सामना करत होते. त्यांच्यावर युद्धाचे आणि शत्रूच्या आक्रमणाचे सतत संकट होते. परंतु एक दिवस त्यांच्या मनात एक गंभीर विचार आला. दुःखापासून मुक्ती मिळवण्याचा मार्ग काय आहे? या प्रश्नाचे उत्तर त्यांना बाह्य विजयापेक्षा अंतर्मनाची शांती मिळवण्यात होतं. त्यासाठी आपल्याला एक महान गुरुचे सानिध्य प्राप्त व्हावे असे त्यांना वाटत असे. एक दिवस शिवाजी महाराज आपल्या घोड्यावर बसून पुण्याकडे गेले. ते ऐकून होते की पुण्यात संत तुकाराम महाराज असतात. तुकाराम महाराजांच्या वचनाचे आणि शिकवणीचे महत्त्व जाणून त्यांना भेटण्यासाठी शिवाजी महाराज निघाले. पुण्याच्या कड्यावर पोहोचल्यावर त्यांनी तुकाराम महाराजांचे कुटुंब शोधले. संत तुकाराम महाराज त्यावेळेस एका शेतात शेतमजुरी करत होते. शिवाजी महाराजांनी तुकाराम महाराजांना आपल्या घोड्यावर बसून शेतात काम करत असताना पाहिले. त्यांनी त्यांच्याकडे थांबून त्यांना नम्रपणे वंदन केले. तुकाराम महाराज हसले आणि म्हणाले, राजा हो, तुमच्यासारखा एक महान योद्धा आणि शौर्याने भरलेला राजा येथे आला. परंतु शौर्य, सामर्थ्य आणि बाह्य विजयाच्या धुंदीत जर मनाची शांतता आणि आत्मिक शांती गमावली तर सर्व काही निरर्थक ठरते. तुमच्यासारख्या यशस्वी शासकासाठी आत्मिक शांती मिळवणे खूप आवश्यक आहे. तुकाराम महाराजांच्या शब्दातून एक गहिरा अर्थ उमगला. शिवाजी महाराजांना जाणवले की जरी ते एक महान योद्धा आणि शासक असले तरी त्यांचं अंतर्मन शांतच असावं लागेल. बाह्य विजय कितीही मोठे असले तरी अंतर्मनाची शांती आणि संतुष्टी मिळवणे हे अधिक महत्त्वाचं आहे. त्यांना तुकाराम महाराजांच्या वचनाचा गाढा अर्थ उमगला आणि त्यांचे अंतर्मन धन्य झाले. तुकाराम महाराजांनी त्यांना पुढे सांगितले, जन्म आणि मरण हे नश्वर आणि क्षणिक आहेत, परंतु भक्तिरूपी प्रेम हे शाश्वत आहे.
जीवनात सर्व अडचणी येतील, परंतु त्यावर मात करण्याचा एक मार्ग आहे, तो म्हणजे प्रेम, भक्ती आणि सेवा. तुम्ही एक योद्धा आहात, परंतु महानतेची खरी परिभाषा म्हणजे लोकांच्या सेवा करणे, त्यांना सुखी करणं आणि प्रेमाच्या आधारावर जीवन जगणे. शिवाजी महाराजांना तुकाराम महाराजांच्या शिकवणीने एक नवीन दृष्टिकोन मिळाला. त्यांच्या मनावर एक गडद छाप पडली आणि त्यांनी तुकाराम महाराजांचे आशीर्वाद घेतले. त्यांच्या शिकवणीला स्वीकारून त्यांनी आपला जीवनमार्ग दुरुस्त करण्याचा संकल्प केला. तुकाराम महाराजांची शिकवण शिवाजी महाराजांच्या जीवनातील एक महत्त्वपूर्ण वळण ठरले. त्यांनी शौर्याचे सामर्थ्य जगण्यासोबतच आत्मिक शांती आणि भक्तिरूपी प्रेमाच्या मार्गावर चालत लोकांच्या सेवा करण्याचा निर्धार घेतला. ही गोष्ट आपल्याला सांगते की बाह्य विजय, लष्करी सामर्थ्य किंवा भव्य साम्राज्य निर्माण करणे महत्त्वाचे असले तरी अंतर्मनाची शांतता आणि आत्मिक शांती अधिक महत्त्वाची आहे. आणि त्या मार्गदर्शनाने संत तुकाराम महाराजांनी दिलेले जीवनाचे तत्त्वज्ञान आपल्याला जीवनात खरं सुख आणि शांती मिळवण्यासाठी मार्गदर्शक ठरते. अशा प्रकारे संत तुकाराम महाराज आणि शिवाजी महाराजांची भेट एक शाश्वत शिकवण ठरली, जी नेहमीच आपल्याला प्रेम, सेवा आणि अंतर्मनाच्या शांतीकडे वळण्याचा संदेश देते.